उपप्रादेशिक परिवहन विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. आज त्यातच एक भाग म्हणून बुलढाणा शहरात सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान वृद्ध, युवक व महिलांसाठी वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. वॉकेथॉनच्या रॅलीला आमदार संजय गायकवाड यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली आहे. यावेळी आमदार गायकवाड म्हणाले की, रस्ते अपघातामध्ये अनेक जणांचा निष्पाप जीव जातो. अगोदरपासून सांगण्यात आले आहे की पायी चालताना डाव्या बाजूने चालावे, त्यामुळे मागून येणारी गाडी अंगावर येते, त्याच्यामुळे अपघात होतो. हा अपघात होऊ नये म्हणून यावेळी नागरिकांनी डाव्या बाजूने न चालता उजव्या बाजूने चालावे, असे आवाहन आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, जिल्हा कोषागार अधिकारी ऋषिकेश वाघमारे व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वॉकीथॉनचा उद्देश असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून आपले कायदे सुरू झाले, आपण सर्वांना डाव्या हाताने चालायला शिकतो, परंतु डाव्या हाताने चालताना मागून येणारी गाडी उडवते, अनेकांचे जीव जातात, प्राण जातात. सकाळी वॉकिंग करणाऱ्याचे, रनिंग करणाऱ्यांचे अपघात होतात आणि त्याच्यामुळे आता लेफ्ट न चालता राईटने आपण चाललं पाहिजे, जेणेकरून येणारी गाडी दिसली पाहिजे. याचा प्रचार प्रसार व्हावा हा याच्या मागचा उद्देश या ठिकाणचा आहे आणि म्हणून वॉकीथॉनचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा तर्फे वॉकेथॉन आज आयोजित करण्यात आलेला आहे. रस्ता सुरक्षा जनजागृती अभियानांतर्गत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नागरिकांनी उजव्या बाजूने चालावे रस्त्यावरती, हा याचा उद्देश आहे. धन्यवाद.